राहुरी तहसील परिसरातून डंपर चोरी करणारे तीन आरोपी नऊ लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई राहुरी तहसील परिसरात उभी केलेली विना नंबरचा पांढऱ्या करड्या रंगाचा डंपर कोणीतरी अज्ञात आरोपीने चोरून नेला आहे याबाबत फिर्यादी श्री प्रशांत सयाजी औटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे मान्य श्री सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या चोरीच्या गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या आहेत वर नमूद सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार दीपक घाटकर कुरकांत शेख भीमराज खरसे भगवान थोरात विशाल तनपुरे प्रशांत राठोड महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गोडसे यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथका सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा डम्पर घेऊन डोंगरगन जाणाऱ्या रोडवर पिंपळगाव तलावाजवळ आले असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने तत्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता

यांनी सांगितले की डम्पर मालक भगवान गोवर्धन कल्लापुरे यांच्या सांगण्यावरून आम्ही राहुरी तहसील परिसरातून सदरचा डम्पर चोरी केला असल्याचे सांगितले आहे त्यांचे नऊ लाख रुपये किमतीचा एक विना नंबरचा डंपर जप्त करण्यात आला आहे नमूद आरोपीस राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे शहाऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासकामी आरोपी व मुद्देमाल हजर करण्यात आले असून पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करत आहे सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे प्रतिनिधी ऐनुल शेख एटीव्ही न्यूज अहिल्यानगर